आणि ही खरं वाचण्यासाठी ही हा कार्यक्रम. बरं, ह्याच्यातलं नवीन काय? काहीच नाही, फक्त आपल्याला माहित आहे. आपण म्हणतो ना कळतंय पण वळत नाही, त्याच्यातला हा भाग. आता आपण म्हणतो समजा आज फवारलं, आपल्याला काय होतंय काय नाही होत, पुढचं जाऊ द्या कसं राहायचं, ह्या उद्देशानं ते. आता एक लांबडा साहेल होतो कराटे म्हणून औषध आहे, तुम्ही किती जणांनी वापरता? सगळेच वापरता. तुम्ही त्याचं प्रिस्क्रिप्शन बघितलं का सोयाबीनला आहे का नाही म्हणून? ते फक्त कापसासाठी दिले तुम्ही. आपण वापरतो कुठं? बरोबर आहे. बरं, समजा ती सोयाबीन मध्ये वापरतो.
कराटे नाही, माळव्याला वापरते, सोयाबीनला नाही वापरले, माळव्याला शक्यतो वापरले कराटे.
माझ्या माहितीनं तर आपल्या भागामध्ये कराटे ही सोयाबीनवर सर्वात जास्त विकलं जाणार औषध आहे. आता त्याच्यामध्ये तुम्हाला कराटेमध्ये क्लोरॅन्ट्रिपोल म्हणजे तुमचं अँप्लिगो आलंय, बरोबर आहे. म्हणजे ही कशासाठी आलं हे? ह्याच्यामध्ये काय आहे की तुम्ही जर औषध फवारलं तर ते किती दिवस त्या पिकामध्ये राहणार आहे आणि त्याचा खऱ्यासाठी वापर कधी होणार आहे ही सुद्धा त्याचे दिवस दिलेले आहेत. आता उदाहरण सांगायचं म्हटलं, तुम्ही मोनोक्रोटोफॉस बघितलंय, सगळ्यांनी वापरलेलं आहे, त्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे भाजीपाल्यासाठी वापरू नये. आणि जे रेग्युलर भाजीपाला करतात, समजा मिरची असेल, गवार असेल, वांगे असेल, सर्रास मोनोक्रोटोफॉस वापरतात. का वापरतात? तर तोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकदम चकचकीत दिसतं आणि दोन रुपये भाव जास्त मिळतो. पण त्याचे परिणाम काय? जवळपास एक वेळेस जर मोनोक्रोटोफॉस फवारलं तर पुढचे तीन ते चार महिने त्या वनस्पतीच्या शरीरामध्ये, वनस्पतीमध्ये ते मोनोक्रोटोफॉस राहिलेलं आहे. जर असं असेल तर आपण ते फवारायचं आणि आपण घ्यायचं, ती लोकांना खाऊ घालायचं, ठीक, बरोबर आहे. म्हणजे ह्या पद्धतीनं ह्या रासायनिक औषधांचा वापर आपल्या हाताच्या बाहेर होत चालला. म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी सांगायची गरज पडली की बाबा ह्याचे दूरगामी परिणाम काय होणार आहेत आणि हे परिणाम जर कमी करायचे असतील तर आपल्याला कुठंतरी ह्या औषधाला ब्रेक बसवा. आता औषधं नाही वापरले तर आपण शेती करू शकतो का? हम्म? नाही करू शकतो. मग ह्याला काय पर्याय करावा लागेल? कारण समजा जर समजा आता तीरला जायचं, ही रस्ता बंद झाला तर दुसरा रस्ता आपल्याला हुडकावा लागणार आहे. मग तसं काहीतरी आपल्याला हुडकावं लागेल ना, का आपल्याला तीरला जायचं कॅन्सल करायचं? हम्म? तर ही जुनी माणसं जी शेती पद्धती करत होती, तुम्ही बघा, एक पीक कधीच तिने घेतलं का? घेतलं. एक पीक झालं की दुसरं असायचं, दुसरं झालं की तिसरं असायचं, काही ना काहीतरी असं करून त्या हा की त्या येणाऱ्या कीड आणि रोगाला प्रतिबंध बसवतो.
बदल बदल
आता आपलं काय ठरलंय, सोयाबीन घ्यायचं की हरभरा घ्यायचा, हरभरा झाला की परत सोयाबीन घ्यायचं. म्हणजे आळीचा इथं ब्रेक व्हायला लागला का कुठं? मग आळीचा ब्रेक होत नाही, औषधाचा ब्रेक होतो का कुठं? एकदा कोराजन सोयाबीनवर दोन वेळेस फवारायचं आणि हरभऱ्यावर दोन वेळेस फवारायचं, बरोबर आहे. तुम्ही कोराजनच्या कंपनीचं किंवा ते प्रिस्क्रिप्शन जर बघितलं किंवा कंपनीवाल्याला जर विचारलं तरी स्पष्ट सांगितलं हंगामामध्ये एकदाच वापरा, त्याच्या व्यतिरिक्त वापरू नका. मग आपल्या फवारणी किती व्हायला लागल्या आज? कोराजन कोराजनचा रेट काय आहे? बरोबर आहे. आपल्याकडे एक लॅनेट म्हणून औषध येतो, आता तुम्हाला आठवत असेल, आता कुठं मिळतंय का? का मिळत नाही? औषध आहे ना मार्केटमध्ये. आणि त्याच्यासारखे वांग्यावरच्या शेंड्याळीला दुसरा कुठलाही चांगला इफेक्ट नाही लॅनेट सारखा, तरी सुद्धा मिळतंय का? का तर त्याचे दुष्परिणाम एवढे आहेत की फवारणी करत असताना त्याचा गॅस तयार व्हायला लागला आणि इन्स्टंट लोकांना अटॅक. ह्यांनी जे सांगितलं आता यवतमाळला प्रॉब्लेम झालेला आहे की लोकांनी काय करते, एका औषधामध्ये दुसरं, दुसरेमध्ये तिसरं, तिसरेमध्ये चौथं, का तर लगेच आळी मेली पाहिजे. पण तसं कधीही होत नाही. जर आपल्याला पैलवान बनवायचा असला तर त्याला रोज ठराविक लिटरच दूध दिलं पाहिजे, त्याला कॅनामध्ये बुडवून जमत नाही. त्या पद्धतीने ही आळी केली. आपल्याला लगेच आळी मिळली पाहिजे, नाही शक्य नाही. आळी जशी जशी मोठी होईल तशी तिची खाण्याची कॅपॅसिटी कमी होत जाते, तिची भूक कमी होत असते आणि तिच्या अंगावर एक मेनचट आवरण तयार होतं, त्याला की आता रेशीममध्ये आहे बघा मोल्ट पास करणं, बरोबर आहे.
हा.
मोल्ट पास करणं म्हणजे काय, कातीन टाकणं. तर ती कातीन जर तिच्या अंगावर आले तर तुम्ही कसलंही औषध फवारा तिला काहीच होत नाही. आणि आपल्याला तर लगेच औषध ती मेली पाहिजे.